सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या तालिबानी कारभारा विरोधात माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट राष्ट्र राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुबोजी वाघमोडे पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतबा कांबळे यांच्या मार्गदर्शनात आली आम्ही आंदोलनाची भूमिका घेतलेली होती कारण याच्या अगोदरची जी नोकर भरती केलेली आहे ती नोकर भरती म्हणजे निवळ फंड वसूल करणं आणि मतदानाची वोट बँक तयार करणं हा उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून तथाकथित संचालकांनी केलेली खोटीर भरती त्याच पद्धतीने आता जी काही नोकर भरतीचा आट्टास यांनी मांडलेला आहे त्याच्या विरोधात जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासनाबरोबर मी पत्र व्यवहार केला होता मागासवर्ग कक्षाचा रोस्टर तपासणी अहवाल घोषित करा म्हणून मागणी केली होती त्याच्यानंतर दहा फेब्रुवारी दोन हजार चारचा आरक्षणाचा जो कायदा आहे ती कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ही मागणी केली होती मात्र पहिल्या बैठकीला सातारा शहर पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मस्के साहेबांनी मध्यस्थी केल्यामुळं जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासनाची डळकबाजी करण्यात आली त्यावेळेला डी सी सी बँकेचे सीईओ डॉक्टर राजेंद्र सरकाणे हे पळून गेले होते त्याच्यानंतर आज दुसरी वेळ झाली चर्चा करण्याची यावेळेला शाहूपुरी पोलीस चौकीच्या पोलिसांनी मध्यस्थी करून हा संवाद घडवून आणला पण ज्याच्या जे आम्ही संवाद केला ते सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सी ओ मान्य डॉक्टर राजेंद्र सरकाळे डॉक्टर राजेंद्र सरकाळे यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर एक लक्ष झालं की डॉक्टर राजेंद्र सरकाळेंच्या हातामध्ये काही नाही लहान मुलं म्हणतात ना बाबाजीचा ठल्लू तसा राजेंद्र सरकाळेंच्या हातामध्ये बाबाजीचा ठल्लू आहे इथले सगळे निर्णय हे संचालक मंडळ घेत असतात जे संचालक मंडळ आजी माझी आमदार खासदार आहेत आमदार खासदारांचे चेने चौपाटे आहेत आमदार खासदारांचे बंधू आहेत यांना सर्व काडी मात्र घेणे देणं पडलेलं नाही दोन हजार चारच्या च्या आरक्षण कायद्यानुसार या ठिकाणी शंभर बिंदू नेमारी रोस्टर तपासणी अहवाल प्रसिद्ध करूनच नोकर भरती करणं गरजेचं आहे मात्र डॉक्टर राजेंद्र सरकारला दहा फेब्रुवारी दोन हजार चारचा चा कायदा काय आहे हाच माहीत नाही ते कबूल करतात की हो तो कायदा मान्य पण त्या पद्धतीने अंमलबजावणी करायला असमर्थता दाखवतात तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जो या ठिकाणी दोन हजार सहाचं सोळाचं परिपत्रक आहे हे दोन हजार सोळाचं परिपत्रक विशेष कार्य अधिकारी रमेश शिंगाटे जे सहकार पडेल वस्त्र उद्योग विभागाचे विशेष कार्य अधिकारी आहेत या कार्य अधिकाऱ्यांनी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सोळाला ला काढलेलं परिपत्रक त्यांना मान्य आहे कारण हे परिपत्रक त्यांच्या सोयीनुसार आहे मात्र दोन हजार चारचा चा आरक्षण कायदा हा त्यांना मान्य नाही आमची ही मेघ जी म्हणतात हीच आहे हा जो विशेष कार्य अधिकारी रमेश शिंगाटे या भाड्याला किती पैसे डी सी सी बँकेने चारले आणि त्याच्यानंतर त्यानं हे परिपत्रक काढलं हा संशोधनाचा मुद्दा ठरतो कारण परिपत्रक काढणारे एक का अधिकारी आहे मात्र विधिमंडळामध्ये कायदे पास करणारे विधिमंडळाचे सदस्य आहेत त्या सदस्यांनी दोन हजार चारचा जो आरक्षणाचा कायदा काढलेला आहे तो कायदा लो लो या लोकांना मान्य नाही कारण तो कायदा काढताना बहुजन वर्गातल्या विशेषतः लोकांना न्याय कसा भेटेल यासाठी अवल सचिव महाराष्ट्र जी के राऊत यांनी दहा फेब्रुवारी दोन हजार चार ला महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासनाचा परिपत्रक नुसार चिअर काढलेला कायदा काढलेला आहे मात्र डॉक्टर राजेंद्र सरकाळे हे त्यांच्या सोयीनं परिपत्रकाला महत्व देतात कायद्याला महत्व देत नाही त्यांचा बोलवतो धनी वेगळा आहे म्हणजे पगारापुरतंच बोलायचं ह्या कामावरती असलेले डॉक्टर राजेंद्र त्यांच्या हातामध्ये घंटा काय ठेवलेला नाही त्यांनी फक्त छ म्हणलं की कान उभं करायचं आणि हाड म्हणलं की शेपूट घालायचं ही भूमिका डॉक्टर राजेंद्र सरकळेची सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासकीय कामकाजाला प्रचंड हानिकारक ठरत आहे प्रचंड त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं दुसऱ्या वेळची सुद्धा चर्चेमध्ये काही निष्पन्न झालेलं नाही चर्चा फिसकटली म्हणून सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा तीव्र स्वरूपात जाहीरपणे निषेध आहोत निषेध निषेध आणि या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेला आम्ही सूचित इशारा देतो दमदांडी यांच्या मनमानी कारभाराप्रमाणे जर तुम्ही चालाल तर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काय आहे हे बाबासाहेब आंबेडकरांचे वैचारिक वारसदार म्हणून दाखवण्याची आमची भूमिका आहे आणि ती जबाबदारी आम्ही स्वीकारतो गेल्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आमदार जयकुमार गोरेंनी हायकोर्टामध्ये स्टे घेतला होता त्याच्यानंतर जयकुमार आता काय जयकुमार गोरे म्हणजे मांडवली वाचसेच म्हणत जातो आमदार जयकुमार गोऱ्हे नेमकी किती कोटीमध्ये मांडवली केली किंवा किती शिटांमध्ये मांडवली केली हे जयकुमार गोरेला माहिती असेल मात्र जयकुमार गोरेंसारखा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कदापि मांडवली करणार नाही सेटलमेंट करणार नाही तर या प्रक्रियेविरोधात उद्या आम्ही या ठिकाणी डी सी सी बँकेच्या बाहेर तीव्र स्वरूपाचं निषेध आंदोलन करणार आहोत त्याच नंतर धरणे आंदोलन सुरुवात करणार आहोत तत्पूर्वी सहकार आयुक्त सहकार आयुक्ताच्या या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणून देणार आहे सोयीनुसार कायदा वापरणाऱ्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती अंकुश ठेवणं गरजेचं आहे कारण आताच लोकर भरती काढली याचं कारण आहे लोकसभा नंतर तर विधानसभा नजरेसमोर आहे विधानसभेला नोट पण पाहिजे आणि ओढ पण पाहिजे नोट पाहिजे असेल तर प्रत्येक संचालकाने कोटा ठरवून घ्यायचा कनिष्ठ लिपिकेला पंधरा लाख आणि शिपायला दहा लाख या पद्धतीने रक्कम गोळा करायची आणि ती रक्कम येणाऱ्या विधानसभेमध्ये वापरायची हा जो यांचा आसुरी इच्छा आहे या आसुरी इच्छाला सुरू मिळाल्याशिवाय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वस्त बसणार नाही सहकार आयुक्तांना आम्ही विनंती करणार आहे की आपल्याला नोकर भरती करायची आहे तर विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर नोकरवरती करा ही आमची मागणी जर सहकार आयुक्ताला ऐकली नाही तर मग मात्र सहकार आयुक्ताला घेराव घालून प्रत्यक्ष सहकार आयुक्ताच्या तोंडालाच काला फासलं जाईल गुन्हे काय दाखल व्हायचे ते होऊ द्या गुन्हे दाखल होणं म्हणजे आमच्यासाठी पुरस्कार प्राप्त होण्यासारखं आहे कारण रस्त्यावरची लढाई जर आम्ही लढलो नाही तर आमची पुढची पिढी बर्बाद होणार आहे आणि ही पुढची पिढी बर्बाद होण्याचं स्वप्न सातारा जिल्हामध्ये होती बँकेमध्ये सोनाचा चमचा घेऊन जन्माला आलेले अवलाद वाट बघत बसलेले ती त्यांची इच्छाशक्ती आम्ही कदापि मान्य होऊ देणार कदापि सक्सेस होऊ देणार नाही याची नोंद जिल्हा मध्यवर्ती बँकेचे प्रशासन विशेषतः डॉक्टर राजेंद्र सरकार आणि ज्यांना आसुरी आता लालसा चुकलेली आहे नोकर भरतीची त्यांनी घ्यावी उद्या मात्र या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तीव्र स्वरूपाचं निषेध आंदोलन करेल आणि त्याच नंतर पुढच्या आंदोलनाची दिशा फायनल केली जाईल याची ग्वायदेतून रोज घेतो जय भीम जय भारत जय शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा छत्रपती शिवाजी महाराज आरक्षणाचा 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 बँक सी सी बँकी बँक अरे तुमच्या राज्यात अरे तुमच्या राज्यात